जगद्गुरु तुकाराम महाराजाला 375 वर्ष पूर्ण होतात. मग या निमित्ताने भव्य दिव्य जिथं गाथा लिहिला तिथंच गाथा पारायण आहे. भंडारा डोंगर नाव पडायचं मुख्य कारण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी हे ज्ञान भांडार तिथं उघडं केलं आहे आणि म्हणून भंडारा डोंगराच्या पायथ्याला हा उत्सव आयोजित केलेला आहे. 2 सत्रात कीर्तन आहे. सकाळी 4 ते 6 काकडा भजन आहे. 6 ते 7 निळोबरायांनी लिहिलेली तुकोबरायची 332 श्लोकांची स्तुती आहे. मग 7 ते 11 या दरम्यान संगीत गाथा पारायण आहे. 11 ते 12:30 पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहेत. प्रत्येक तालुक्याला एक एक कीर्तन दिलेले जे देहूच्या जवळची तालुके त्यांना. 3 ते 5 मात्र तुकाराम महाराजाचं दिव्य चरित्र आपल्याला ऐकायला भेटणार की जे संत कवी महिपती महाराजांनी आणि इतर संतांनी लिहिलेले ते ऐकायला भेटणार. 5 ते 6 हरिपाठ आहे आणि 6 ते 8 मात्र महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन आहे. तर प्रज्ञाचक्षु मुकुंद काका जाटदेवळेकर, आदरणीय पोपट महाराज कासारखेडकर, एकनाथ महाराज सदगीर, आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर, आदरणीय जयवंत महाराज बोधले, आदरणीय रामभाऊ महाराज राऊत, आदरणीय बंडा तात्या कराडकर, अशी अभ्यासकांची कीर्तन आपल्याला ऐकायला भेटतील. असा उत्सव होणारे रोज 2 संतांचे वंशज भेट द्यायला येणार आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान, विठ्ठल रुक्मिणी संस्थान पंढरपूर, निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर, सोपानदेव संस्थान सासवड, मुक्ताबाई संस्थान एदलाबाद मेहून, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा, शांतीब्रह्म एकनाथ महाराज संस्थान पैठण, नामदेव महाराज संस्थान पंढरपूर, श्री संत निळोबाराय संस्थान, श्री संत कवी महिपती महाराज संस्थान, अशी रोज 2-2 संतांचे संस्थान या उत्सवाला भेट द्यायला, संत सावता महाराज संस्थान, अशी वेगळी वेगळी संस्थानं भेट द्यायला येणार आहेत. अतिशय सुंदर नयनरम्य. आपण सगळ्या मंडळींनी 9 मार्च ते 17 मार्च या उत्सवाला या सहभाग घ्या.